नमस्कार, एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे आजची जी घटना आहे, ज्या घटनेचा 2 ते आज जवळपास 82 दिवसापासून ज्या घटनेने अख्खा महाराष्ट्र आज हळहळतोय, ज्या घटनेमुळं आज बीड हे पूर्ण चर्चेमध्ये आहे. अनेकांनी बीड हे बदनाम होतंय असंही म्हटलं आहे. ज्या चर्चेमध्ये जे आमदार आजपर्यंत हवा तेवढा चर्चेमध्ये नव्हता, ज्या आमदाराची आज चर्चाही इतपत नव्हती, तो आमदार आज ह्या संतोष देशमुख यांच्या ह्या खुनांमुळे तो आमदार पूर्ण बीड जिल्ह्यातच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये तो आमदार माहिती झाला. कारण ज्या आमदाराने आज मीडियासमोर स्टेटमेंट केले, म्हणजेच हे बघण्यापूर्वी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. ज्या आमदाराने जे आज मीडियासमोर स्टेटमेंट केलं, आमदारांनी म्हणण्यापेक्षा पहिले जी चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत त्यांनी जे स्टेटमेंट केलं हे खरंच <clears throat> महाराष्ट्रालाच नव्हे, बीडलाच नव्हे तर संबंध महाराष्ट्राला पडलेला आज एक प्रश्न होता. तो काय होता तर जे सुरेश धस आजपर्यंत पूर्णपणे ह्या प्रकरणामुळे पूर्ण चर्चेत होते, ह्या प्रकरणांमुळे जे वरती आले होते, ह्या प्रकरणामुळे प्रत्येक जण सुरेश धस यांच्याकडे बातमी आल्याबरोबर बघत होतं. ह्या सुरेश धस यांनी आज ते जे धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली आणि चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत 4 तास आमची बैठक झाली, सुरेश धस म्हणतायत मी अवघ्या 5 मिनिटांमध्ये गेलो आणि लगेच रिटर्न आलो. म्हणजे हे कितपर्यंत जनतेला फसवण्याचं काम करतायत हे पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने राजकारणी कोणताही असो, तो राजकारणी हा सरड्यासारखा रंग बदलणारा असतो आणि ह्यांच्यावरती विश्वास ठेवणे म्हणजे हे खूप दुर्दैव आहे. भले तो समाज कोणताही असू दे आणि तो कोणत्याही समाजाचा गुन्हेगार असू दे, शिक्षा ही मात्र त्या समाजातील गुन्हेगारांना झालीच पाहिजे हे मात्र निश्चित आहे. जो आजपर्यंत सुरेश धस प्रत्येक जण बातमी लागल्याबरोबर सुरेश धसांची बाईट पाहिली जात होती, त्या सुरेश धसांनी आज पूर्ण मात्र बीड जिल्ह्यालाच नव्हे तर संबंध महाराष्ट्राला आज धक्का बसल्यासारखा झाला की जे सुरेश धस आज मॅनेज झाले की काय, जनतेमध्ये कुजबूज सुरुवात झाली की हे सुरेश धस हे आज कुठंतरी पैसे घेऊन डील केली आहे, हे कुठंतरी मॅनेज झालेले आहेत. कारण जी पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे ज्या दिवशी आष्टी ह्या ठिकाणी जो कार्यक्रम झाला होता.
त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आले होते, पंकजाताई मुंडे ह्याही होत्या, विरोधी पक्षातलेही खासदार होते, काही आमदार होते, सत्तेतलेही आमदार होते. पण त्याच्या आधी 1 ते 2 दिवस आधी जी बाईट दिली होती त्याच्यामध्ये सुरेश धस यांनी सांगितलं होतं की आज दमानियांनी त्या दिवशी पत्रकार परिषद घेतली, कृषीचा पूर्णपणे बाहेर, कृषीमधला जो पूर्ण हे भ्रष्टाचार होता तो बाहेर काढला आणि त्याच्यानंतर लगेच सुरेश धस यांनी बाईट दिली. काही तासानंतर त्यांची बाईट आली, त्यांनी सांगितलं माझ्याकडे सुद्धा खूप मोठं भ्रष्टाचाराचे कागदपत्र आलेत, काही खुनांचे कागदपत्र आलेत, हे मी लगेच आमचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीच हे पूर्णपणे मी जनतेसमोर मांडेल किंवा मीडिया समोर हे मांडेल. परंतु ते तसं झालं नाही, ते कागदपत्रही बाहेर आले नाही आणि सुरेश धस यांनी मीडिया समोर ही कुठं बाईट दिलेली पाहायला मिळाली नाही. फक्त बाईट दिली होती धनंजय देशमुख हे आली होती एवढीच. परंतु खऱ्या अर्थाने ज्या सुरेश धस यांनी जो आज जे कृत्य केलं आहे ते प्रत्येक जण आज कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. कारण सुरेश धस यांची जी त्या कार्यक्रम झाला त्या दिवसापासूनची जी मवाळतीक भूमिका थोडी कमी आली, याच्यापासूनच सुरेश धस कुठेतरी मॅनेज झालेत का हे प्रत्येकाच्या मनामध्ये पडलेला हा प्रश्न आहे. सुरेश धस यांनी जर आज ह्या घडीला जर मॅनेज झाले तर राजकारणी हे पूर्णपणे सरड्यासारखे रंग बदलणारे असतील हे मात्र निश्चित होईल. आणि सुरेश धस यांनी मॅनेज न होता कुठेतरी एक आज प्रत्येक जनता सुरेश धस यांची बाईट आल्याच्या नंतर पाहते आणि प्रत्येक जण सुरेश धस यांना एक चांगला नेता ह्या दृष्टीने पाहण्याचं काम करतायत. अनेक जण तर म्हणतो, कित्येक जण म्हणत होते, ग्रामीण भागामध्ये चर्चा चालत होती लोकांमध्ये, सुरेश धसची एक मन, सुरेश धसांना एक म्हटलं जात होतं की धसकट हे सुरेश धसांना म्हटलं जात होतं. आता अनेक जण म्हणतो होते आता धसकट मागं लागले म्हणजे आता धसकट कुठंतरी घुसल्याशिवाय राहणार नाही. परंतु आजचे जे कृत्य पाहिल्याच्या नंतर लोकांना ह्या पूर्ण धसकट ह्या अर्थाचाच कुठंतरी हे वाटायला लागले, संशय वाटायला लागला. आणि हे असं न करता कुठंतरी एक न्यायाच्या भूमिकेच्या पाठीमागं सुरेश धस यांनी उभा राहावे आणि ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, जे लोक तुमच्याकडे आज पाहत आहेत, ज्या महाराष्ट्रामध्ये आजच्या फिल्मी स्टाईल पद्धतीने तुमची बाईट पाहण्याची लोकांची उत्सुकता असती, त्याच पद्धतीने सुरेश धस यांनी काम करावं आणि आता कुठंतरी एक मॅनेज होऊ नये. आणि जे लोकांना आज धक्का बसलाय हा धक्क्यातून आता कशा पद्धतीने तुम्ही त्यांना सावरण्याचं काम करताल की अनेक मॅनेज होताल हे मात्र येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहे. तर एवढंच बोलतो आणि थांबतो. जय शिवराय.